नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील bailgada प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत, असं शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं मानाचं koregav hindkesri maidan येत्या दोन मेला आपल्या भेटीस येतं. या मैदानात रथी महारथी टॉपचे नंदी विविध भागातून नंदी आपल्या शंभर टक्के दिसतील. मागच्या वर्षी या मैदानाची मानकरी ठरली जोडी स्वराज आणि लाडू. आणि मित्रांनो, यावर्षीसुद्धा टॉपचे नंदी नवीन चेहरे या मैदानात येतील. सुनील मोरे सरकार नेहमी बोलत असतात की या आठ पायांचा माळा आहे, इथे कधीही काही घडू शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो, या मैदानात देखील आपला नवीन चेहरा देखील भेटू शकतो. परंतु मित्रांनो, सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये असे टॉप दहा नंदी आहेत की त्या नंदींचा जर पायरा टॉपचा जुळून आला तर नक्कीच ते koregav hindkesri मैदानाची एक नंबरची जोडी ठरू शकते. आणि मित्रांनो, नवीन चेहरा भेटला तरी चांगलाच आहे. परंतु चला आता व्हिडिओमध्ये बघूया असे नक्की कोणते दहा नंदी आहेत. तुमच्या मते देखील कमेंटमध्ये सांगा कोण राहिला असेल तर. परंतु माझ्या मते एक अभ्यास करून टॉप दहा नंदी आपण काढलेत की त्या नंदींचा पायरा जुळून आला तर नक्कीच ते सुद्धा नंदी koregav hindkesri होऊ शकतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया कोण आहेत ते दहा नंदी. तर मित्रांनो, दहा नंबरला आहे ज्या नंदीचं मुंबई बिंजोडमध्ये देखील वर्चस्व आहे आणि घाटावरती सुद्धा वर्चस्व आहे असा उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. मित्रांनो, अर्जुनसुद्धा टॉपचा नंदी आहे. या koregav hindkesri मैदानात जर चांगला आणि टॉपचा पायरा जर अर्जुनचा जुळून आला तर नक्कीच अर्जुनसुद्धा koregav hindkesri होऊ शकतो, कारण या नंदीमध्ये सुद्धा खूप धमक आहे, टॉपमध्ये पळतो. आणि मित्रांनो, हिंदकेसरी मैदान आहे त्याच्यामुळे मालकसुद्धा टॉपचंच नियोजन करतील. तर नऊ नंबरला आहे ओमकारदा यांचा कालीज आणि जगदीश बापू शिंदे यांचा बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार आणि टॉपचा हत्यार असा पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, ज्या मैदानात जातोय त्या मैदानात पिस्टन गुलाल घेतोय आणि प्रत्येक सीझनला टॉपमध्येच पळतो. या koregav हिंदकेसरीसाठी नक्कीच ओमकारदा असतील, जगदीशदा असतील यांनी टॉपचं नियोजन केलं असेल. त्याच्यामुळे मित्रांनो, पिस्टनसुद्धा टॉप पायऱ्यातच येईल. जर चांगलं समीकरण जुळून आलं जोडीचं तर नक्कीच koregav हिंदकेसरीचा मानकरी आपला पिस्टन देखील होताना दिसू शकतो. मित्रांनो, मागच्या मैदानात सुद्धा पिस्टनने फायनलचा गुलाल घेतला होता मानगरकरांच्या वादळसोबत. त्याच्यामुळे मित्रांनो, पिस्टनसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, आठ नंबरला आहे बाबूशेठ माने घरनिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा पुसेगाव हिंदकेसरी घरनिकीचा राजा. मित्रांनो, राजा दोन महिने दुखापत दुखापतीत होता, त्याच्या पायाला मित्रांनो दुखापत झाली होती, परंतु राजा आता जवळजवळ शंभर टक्के बरा झाला आहे आणि तरीसुद्धा मित्रांनो मालक अजून तरी मित्रांनो मैदानात आणत नाहीत. त्याच्यामुळे koregav हिंदकेसरीसाठी राजाचं नक्कीच नियोजन टॉपचं केलं असेल मालकाने आणि या koregav hindkesri मैदानात शंभर टक्के राजासुद्धा टॉप पायऱ्यात येईल. त्याच्यामुळे मित्रांनो, राजासुद्धा koregav hindkesri आपलं यावर्षी होताना दिसू शकतो. तर सात नंबरला मित्रांनो तुम्ही नंदी बघताय, अखंड महाराष्ट्राचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख असा पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जाचा पायरा जर चांगला जुळून आला तर नक्कीच सर्जासुद्धा या दोन हजार पंचवीसचा koregav hindkesri बनू शकतो. कारण मित्रांनो अकराशे फूट मैदानाचा पल्ला आहे आणि जेवढा पल्ला मोठा तेवढा मित्रांनो सर्जा निकालावर गाडी खेचतो. अखंड महाराष्ट्राला सर्जाचा पळ माहिती आहे, त्याच्यामुळे चांगला जर पायरा जुळून आला तर नक्कीच आपला सर्जा देखील koregav hindkesri हो होऊन होताना दिसू शकतो. तेवढी धमक आहे सर्जामध्ये. तर मित्रांनो सहा नंबरला आहे सध्या चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा, ज्या मैदानात जातोय त्या मैदानात एक नंबर करतोय असा अजय शेठ यांचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो सध्या प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतोय, परंतु एक नंबर देखील करतोय चिक्या. आणि आपला टॉपच्याच नंदींसोबत सध्या कारुंडे एक्सप्रेस चिक्या मित्रांनो आपला दिसतोय. आणि मालक या koregav hindkesri maidanat देखील चिक्याचं टॉपचंच नियोजन करतील. आणि या एक दोन महिन्यांमध्ये मित्रांनो ज्या ज्या मैदानात जातोय त्या त्या मैदानांमध्ये चिक्या एक नंबर करतोय. त्याच्यामुळे मित्रांनो koregav hindkesriला देखील चिक्या टॉप पायऱ्यामध्ये येणार आणि गुलालात राहण्याची सुद्धा खूप शक्यता आहे. कारण चिक्याचा मित्रांनो स्पीड सध्या वेगळाच आहे. चांगला जर पायरा जुळून आला तर तुफान अशी गाडी आपला पळताना दिसते चिक्या आणि सोबतच्या नंदीची. तर मित्रांनो नक्कीच टॉपचं नियोजन असेल चिक्याचं सुद्धा. पुढील मित्रांनो पाच नंबरचा नंदी आहे तो म्हणजे मित्रांनो संभाजीनगरचा राजा. राजा आणि सम्राट मित्रांनो शक्यतो ही दोन्ही सुद्धा नंदी एकाच पायऱ्यामध्ये आपल्याला दिसतील. कारण मोठं जरी मैदान असलं तरी घरचा साजच पळवतात, कारण घरचा साजच मित्रांनो टॉपचा आहे शाकीर पठाण यांचा. त्याच्यामुळे मित्रांनो या koregav hindkesri maidanat देखील राजा आणि सम्राट आपल्याला एकत्र दिसू शकतात. वडगावला जेव्हा पाच लाखाचा आणि तीन लाखाचं मित्रांनो मैदान भरवलं होतं, दोन्ही मैदानामध्ये या जोडने एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो राजा आणि सम्राट ही सुद्धा जोड आपला koregav hindkesri मैदानामध्ये धुमाकूळ घालताना दिसू शकते. हा सुद्धा मित्रांनो एक टॉपचा पायरा आहे. तर चार नंबरला कोण आहे? तर मित्रांनो चार नंबरचा तुम्ही नंदी बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा mathur. मित्रांनो mathur सुद्धा या दोन मेच्या koregav hindkesri मैदानासाठी सज्ज झाला आहे. राहुल दादाने टॉपचंच नियोजन केलं आहे, दादा मुलाखतीमध्ये सुद्धा बोललेत. आणि मित्रांनो mathur असा आहे की mathurच्या पळाचा अंदाज कोणच मित्रांनो लावू शकत नाही. mathur कधी किती स्पीड लावतो आणि घाटावरचे देखील प्रेक्षक असतील आतुरता बघत आहेत की mathur कधी घाटावर येतो आणि डायरेक्ट या हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो अकराशे फूट पल्ला आहे आणि जेवढा पल्ला जास्त तेवढा मित्रांनो mathurसुद्धा पंचम हिंदकेसरी सर्जासारखा जोरदार असतो. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच प्रेक्षकांचं मनोरंजनसुद्धा होईल आणि mathurचा पळ बघताना देखील खूप आनंद होतो. आणि मित्रांनो नक्कीच जर टॉपचा पायरा जुळून आला तर koregav hindkesri आपला mathurसुद्धा होताना दिसू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो mathurचा सुद्धा या मैदानात आपला एक टॉपच पायरा दिसेल. पुढील तीन नंबरला मित्रांनो तुम्ही नंदी बघताय छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो लखनसुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो सेकंदमधला महाराज म्हणून एक कोणता तरी टॉपचा नंदी आहे, त्या नंदीसोबत आपला लखन पाळताना दिसेल अशी चर्चा सगळीकडे मित्रांनो चालू आहे. बघूया लखनचे मालक मनोहर शेठ नक्कीच टॉपचा पायरा करतील. महाराजसुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, परंतु मैदानातच कळेल की शंभर टक्के नक्की कोणता नंदी आहे लखनसोबत. त्याच्यामुळे मित्रांनो लखनसुद्धा या हिंदकेसरी मैदानं असतील, मोठी मोठी मैदानं असतील, त्या मैदानामध्ये मित्रांनो गुलालात असतो, एक नंबर देखील करतो. त्याच्यामुळे या koregav hindkesri maidanat देखील लखन हे मैदान नक्कीच गाजू शकतो, तेवढी धमक आहे लखनमध्ये सुद्धा. आणि या मैदानासाठी सज्ज झाला आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन. पुढील दोन नंबरचा तुम्ही नंदी बघताय, सध्या चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा, सलग नऊ मैदानांमध्ये एक नंबर करणारा चिमण्या. मित्रांनो चिमण्या आणि शंभू हा सुद्धा आपला घरचा साज आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो चिमण्या सध्या ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मित्रांनो एक नंबरच करतोय. आणि koregav hindkesriला सुद्धा चांगल्या चांगल्या टॉपच्या नंदींना शंभर टक्के मित्रांनो चिमण्या लढत देईल. सध्या चिमण्याचा स्पीड वेगळाच आहे, चालू सीझनमध्ये टॉपचा नंदी मानला जातोय चिमण्याला. आणि मित्रांनो खरंच जर चांगला आणि टॉपचा पायरा मित्रांनो घरचा साज जरी पाळला तरी घरचा साज देखील टॉपचाच आहे. आणि जर दुसरा पायरा असला चांगला तर नक्कीच चिमण्या देखील मित्रांनो koregav hindkesri होऊ शकतो. आणि खरंच अखंड महाराष्ट्रामध्ये सध्या चिमण्याची चर्चा भरपूर चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे चिमण्या देखील या मैदानात आपला koregav hindkesri होताना दिसू शकतो. तर मित्रांनो एक नंबर आपण दोन नंदींना दिला आहे, कारण हा जोड आपला एकत्र पळताना दिसण्याची खूप शक्यता आहे. आणि दोन्हीसुद्धा टॉपचेच नंदी आहेत. मराठवाडा केसरी मैदान असेल किंवा असे अनेक मैदानांमध्ये एक नंबर करणारी जोडी, एवन जोडी, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, घोडचा छोटा सर्जा आणि दशम हिंदकेसरी bakasur दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी आहेत. आणि जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा या जोडने एक नंबर केला आहे. आणि koregav hindkesriला सुद्धा मित्रांनो नक्कीच मालक नियोजन करतील, परंतु प्रेक्षकांच्या मनातली सुद्धा हीच जोडी आहे, त्याच्यामुळे हीच हीच जोडी आपला या koregav hindkesri maidanat पळताना दिसू शकते. एक संभावित पायरा आहे मित्रांनो, अजून तर फिक्स नाही आहे, परंतु खूप शक्यता आहे हा जोड पळण्याची. तर मित्रांनो हे आहेत टॉप दहा नंदी. यापैकी मित्रांनो आपला koregav hindkesri koregav hindkesri किताबाचा मानकरी कोणीतरी होताना दिसू शकतो किंवा मित्रांनो नवीन चेहरा देखील दिसू शकतो. सर्व नंदींना koregav hindkesri मैदानात येणाऱ्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मते देखील मित्रांनो कोण राहिला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. यावरती दुसरे व्हिडिओसुद्धा येईल, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि नवीन चेहरा भेटला तरी मित्रांनो खूप प्रेक्षकांना आनंद होईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.